डोकं जमिनीवर, सरळ हस्त भुजंगासनाने सुरुवात करू. दोन्ही हात खांद्याजवळ, श्वास घेत खांद्यातून शरीर वर घ्या. श्वास घ्या. एक, नजर छताकडे. दोन, तीन, चार, पाच. एक दीर्घ श्वास घ्या, सोडून द्या. विस्तृत हस्त भुजंगासन घेऊ. दोन्ही हात आधी होते त्याच्या समोर, दोन्ही हातात अंतर. श्वास घेत खांद्यातनं शरीर वर, नजर वर. एक, दोन्ही पाय जुळवून ठेवा, किमान पायाची बोटं तरी जुळलेली. दोन, आपलं लक्ष ताण मिळणाऱ्या पोटाकडे, दाब वरती शिफ्ट झालाय त्याच्याकडे. तीन, चार, पाच. रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडून द्या. वक्र हस्त भुजंगासन. हात आधी होते त्याच्या खाली घेऊ. आपण हे आसनं मुद्दाम ठेवलीत कारण याचा पाठीला खूप मदत होते, याची पाठीचा पाठीच्या स्नायूसाठी. श्वास घेत शरीर वर, हाताचे कोपरे जुळवून ठेवा. एक, दोन, थोडं शरीर खांद्यातनं उचललेलं. तीन, कोपरे शरीराला जुळलेले. चार, पाच. एक दीर्घ श्वास सोडा. दोन्ही पायात अंतर, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ. श्वास घेत खगासन करू. श्वास घ्या, दोन्ही बाजूवर घ्या. एक, नजर समोर. दोन, संथ श्वसन. तीन, श्वास कोंडून धरायचा नाही. चार, पाच. पुन्हा एक दीर्घ श्वास सोडून द्या. डोकं जमिनीवर, दोन्ही हात डोक्याच्या मागे, हाताची बोटं एकमेकात टाकायची. श्वास घेत दोन्ही बाजूवर घेऊ. श्वास घ्या, निरालंब शलभासन करू. पायवर हातवर. एक, हाताचे कोपरे सरळ. दोन, तीन, चार, पाच.
डोकं जमिनीवर, दोन्ही हात बैठकीवर मागे, हाताची बोट एकमेकात टाकायची. जसं शरीर वर जाईल तसे खांदे ताणले जातील. हात खाली जाऊ द्यायचे बैठकीच्या, म्हणजे खांद्यांचा ताण वाढेल. ठीक आहे. निरालंब भुजंगासन करू. श्वास घ्या, शरीर वर घ्या. शरीर वर आले, हात जाऊ द्या खाली. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स.